हा विजय माझा नसून हा सर्वसामान्य माणसाचा विजय आहे महाविकास आघाडीचा विजय आहे या महाराष्ट्रामध्ये संवेदनशील अतिशय संवेदनशील आणि आमचे कुटुंबप्रमुख उद्धव साहेब आणि माननीय शरदचंद्रजी पवार साहेब काँग्रेसचे नेते सर्व मंडळीचा हा विजय आहे असं मी म्हणतो परत एकदा हिंगोलीनं शिवसेनेचा बाले किल्ला आहे असं दाखवून दिले काय वाटतं जरूर हा शिवसेनेचा बाले किल्लाच आहे आणि गद्दाराला त्यांची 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 जागा हिंगोलीकरांनी जनतेबद्दल काय प्रतिक्रिया अतिशय जनतेने खूप मनाभावातून मतदान केलेलं आहे खूप विचारपूर्वक मतदान केलेलं आहे आणि मी सर्व जनतेचे जनतेच्या समोर नतमस्तक होतो त्यांचे ठाकरे साहेबाच्याच पुण्यामुळं आणि त्यांच्या आधारामुळं त्यांच्या स्वभावामुळं आणि या महाराष्ट्राचे कुटुंबप्रमुख म्हणून ओळखले जाणारे म्हणजे उद्धव साहेबांच्या सहानुभूतीमुळंच ही जे काही यश मिळालं ते त्यांच्या चरणी हिंगोलीच्या विकासाला कोणत्या विकासाच्या प्रश्नाला प्राधान्य देणार मी आपल्याला बरेचदा सांगितलेलं आहे की जर मला हिंगोलीकरांनी संधी दिली तर मी हे मूलभूत सुविधा ज्याला आपण म्हणतो मग ते सिंचनाची असेल लावून पिण्याच्या पाण्याचे विषय असेल एज्युकेशनचा विषय असेल हे जे नवकरुण मुलांचा बेरोजगारीचा प्रश्न असेल हे मार्गी लावण्याचा आपण प्रयत्न करू